चॅनलमध्ये. तर आता वाजलेत किती? 11:30. आणि आता बाळाचे दृष्ट काय म्हणतात, धुरी द्यायची. तर त्या करवंटा पेटवायला ठेवल्यात, नाही तर मग कोळशावर पण देऊ.
बघ ना, गोलू मोलू बोटे. बघ बब्बू, तिथं बघ, तिथं बघ, बघ ना बब्बू. अरे बब्बू, तिथं बघ, तिथं बघ, तिथं तिथं बघ. मम्मी काय करते? व्हिडिओ करते.
अरे वा. बाळाने ना बाबांच्या बेडवर सुसू केली, तर गौरांशला केवढं बरं वाटलं का रे सांग.
आणि की बाबा माझे केलं नाही.
बरं झालं म्हणते, पुसू नको पुसू नको, बाबा खेळत नाही ना त्याच्यासोबत, म्हणून म्हणते राहू दे. तर हा बघा झोका, बाळाचा पाळणा, झोका नाही पाळणा, असं आहे पाळणा. आणि इथं
बोटे बघ ना, गोलू मोलू बोटे. बघ बब्बू, तिथं बघ, तिथं बघ, बघ ना बब्बू. अरे बब्बू, तिथं बघ, तिथं बघ, तिथं तिथं बघ. मम्मी काय करते? व्हिडिओ करते. तेवढं तुला चला अच्छा बोला माझा पिल्लू, चला लाईटीमध्ये डोळे उघडा. चल ना, लाईटीमध्ये डोळे उघडा. हा हा.
झालं खेळून? हाय अजून?
त्याला मी झोपवणार नाही.
हम्म?
मी त्याला झोपवणार. हा ना बाबू, मी तुला झोपायचे नाही ना? बाबू, तुला झोपायचे नाही ना? हा हा बोलला बाबू.
अशी होते सकाळची सुरुवात.
हा का नाही झोपायचं नाही ना तुला? हा झोपायचं. बाबू, तुला झोपायचं नाही ना? हा झोपाचे ना, झोपाचे ना, झोपून दिलं. बघ माझ्या पिल्लूचं बोलू बोलू बोसोडा आलो ला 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 ला. आले ले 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 आले ले.
त्या बाळाचा काढू दे. बोलतोय इकडे काय बोलतोय, काय बोलतोय, परत बोल.
त्याचं नाव ते गावाला होतं. गंध देतोय मी, गंध देतोय.
आता काय काय बोलतोय? माझं कसं तोंड होतं तुझं?
चौकोन.
चौकोनी तोंड होतं गौरांचं. आता कसं झालं?
केस वाढलेले ना म्हणून.
आता कसं झालंय? त्रिकोणी.
ते कोणी नाही, गोल.
गोल झालंय. कोण बोललं असं का तुलाच समजलं?
नाही, मला समजतं. मी अर्ध बघल्यावर मला माहिती बोललं.
हा, अरे बाबा,
तो फक्त ना
त्याला आरशात बघितल्यावर माहिती पडलं त्याचं तोंड पहिला कसं होतं, कसं होतं बोला? त्रिकोणी, चौकोनी, चौकोनी होतं, तर आता ते गोल झाले.
हा. केवळ गंध दिसतंय.
गंध दिसतंय.
तेवढा मी हिरो होता.
काय होता?
हिरो.
अरे वा वा. आणि आता झिरो
हा.
का सुपर हिरो? आता आली ना केस?
झिरो आहे, झिरो.
केवढी केस आली?
आता मी गंध दिसते.
आली ना केस आता.
एवढे पण केस आले, एवढे केस पाहिजे.
काय एक छोटं झोपलंय, मग त्याला शाळेत पाठवायचं आहे.
पहिला होता ना तसा मी दिसायला.
12:30ची स्कूल आहे.
मला मी पहिला होता ना तसं दिसायला पाहिजे.
तर हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहेत सर्व? मस्त ना?
आता एवढी पण नाही केस येणार. काय मी दिवसभर असं लावतोय.
I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि काल रात्री हा मस्त झोपला, बिलकुल जास्त उठला नाही, काय नाही, मस्त झोपला आणि मलासुद्धा मस्त झोपून दिलं, तर बरं वाटलं. झाल्या आंघोळ वगैरे, मस्त कपडे बिपडे घालून झोपलेला आहे. गुड्डू त्याने तयारी केलेली आहे त्याची, तर झोपला आहे. मी सुद्धा जरा झाडू मारून घेते आणि याची तयारी तर झाली आता. 12 वाजून 5 मिनटं. आई डब्याला काय बनवतात काय माहिती त्याला, भेंड्याची भाजी आणि चपाती का काय काय माहिती. आईला विचार जा गौरांश काय बनवते तुला डब्याला.
मी नाही विचारलं.
का काय करतोय? बेल्ट लावला नाही का अजून तू? दे इकडं. चला तुम्ही कंटिन्यू राहा, आज दाखवते मी पाळणा तुम्हाला. तर हा बघा झोका, बाळाचा पाळणा, झोका नाही पाळणा, असं आहे पाळणा. आणि इथं आता अशी बाळोती सुकायला लावलेली आहेत हॉलमध्ये. नेम महाराज आलेत आमचे, त्यांना आता टिव्या लावून द्यायच्या, जेवायला दे. कशाला कशाला नखरे करतोय रे, सुकू दे ना बाळोती. त्याला टीव्ही लावून देते, खा लवकर. चलो मंडळी, वाजलेत 8 आणि आता आई भेंड्याची भाजी टाकून गेल्यात, PMGPमध्ये गेल्यात, त्यांना चप्पल घ्यायची तर बाळ झोपलंय आणि ते बाळ तर असं वैताग आणतंय ना, काय सांगायला नको. त्याला TV लावून दिले आणि आता आई येतील तेव्हा मला भाकरी बनवतील, तेव्हा मी जेवणार. लवकर येतील तर बरं होईल, कारण भूक लागायला मला चालू झाले, एवढ्याला मला भूक लागतेच लागते. तर भेंड्याची भाजी एका साईडला शिजते. आता मशीन झाले तर मशीनमधले कपडे काढते पहिला आणि दुसरे कपडे टाकते. आणि काय करायला आलाय गौरांश? हा काय पाहिजे
खायला?
खायला?
कचोरी, कचोरी देना.
प्लेटन प्लेटन
तीन द्यायच्या.
हा देते.
अरे तर बाहेरचं खायला लागतंय नुसतं बाहेरचं, एवढं वैताग आणतंय ना. गौरांश चार पोरांच्या समान आहे. चला मी देते. आणली प्लेट तेवढी मोठी. वा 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 वा, माझ्यासाठी गुलाबजाम आणले तुम्ही.
बघू माझा व्हिडिओ घे गुलाबजामचा. माझा व्हिडिओ घे बघू कसा मी खातोय.
भूक लागले मला, आता 9 वाजले. बघू बघू.
माझा व्हिडिओ घे, गुलाबजाम कसा असतो,
वा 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 वा.
कसा खातात त्याचा व्हिडिओ घे. बघ, तू प्लेट आणला गेलाय काय?
हा काय चांगल्या माणसाला पाठवलं तुम्ही.
मी काहीच नाही बोलत त्याला, तू माझा व्हिडिओ घे.
मग तुम्ही का थांबले?
गुलाबजाम वरती घे मला.
चला मस्त आईंनी गरम गरम भाकरी बनवून दिले आणि भेंड्याची भाजी घेतली. बबडू तर आमचा झोपला, एक इथं खेळतोय. गौरांशी अरे खाली ये गौराज. तर आता मी घेते जेवण. एवढी जेवणाला नाटकी येत नाही याची. गौरांश खा, गौरांश खा, गौरांश खा असं 50-100 वेळा बोलणार तेव्हा खाणार आहे ना. हातात आहे तो रोल तरी संपतोय का बघ गौरांश. अरे घे ना चावा. ए काय?
अरे मला पावसाचं, याला पावसातून वाचवून दिलं.
अरे पण तुझ्या हातात आहे तो, तसं पण खाता येत नाही का तुला? कसं व्हायचं पोराचं. अद्भुत पोरगा आहे, अद्भुत. पसारा दिसतोय केवढा पाठी, पण पसारा नाही, सगळं असंच ठेवलं. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्ताना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता वाजलेत किती? 11:30. आणि आता बाळाचे दृष्ट काय म्हणतात, धुरी द्यायचे. तर त्या करवंटा पेटवायला ठेवल्यात, नाही तर मग कोळशावर पण देऊ शकता. आणि आज आहे एकादशी, तर एकादशीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. इकडं आईने बनवलं काय बनवले? आलूवडी. आलूवडी इकडं उचलून घेते पटकन.
आणि आज एकादशी आहेत, आईंचा उपवास आहे, तर त्यासाठी आईने बनवलं आहे खिचडी आणि बाबांना वालाची भाजी. आता धुरी कशी देतात ते दाखवते मी. तर इथं ना आता याला हे पेटवले आणि त्याच्यात ओवा आणि आपले लसणाच्या साला आहेत ते टाकलेत आणि त्याचे धुरे देतात. गौरांशला असं आम्ही काही दिलं नव्हतं, त्याच्यामुळं मला काही याच्यातलं माहिती नाही, म्हणून ज्यांना माहिती नाही कशी धुरी देतात वगैरे त्यांच्यासाठी मी हे दाखवलं आहे. आणि कसं बाल एकदम गपचूप बसून घेतो, पण आज रडतोय थोडासा, नाहीतर बिलकुल रडत नाही. त्या आंघोळ करायला येतात त्या तर आश्चर्यचकित होऊन बसतात की बिलकुलच रडत नाही हा. थोडासा रडला तर रडतो, नाही तर मस्तपैकी धुरे घेतो. आणि याचे फायदे असे असतात की बाळाला म्हणजे आंघोळ करून आल्यावर थंड होतो आणि धुरी दिल्यावर मस्त गरम होतो, सर्दी होत नाही, खोकला होत नाही, गॅस होत नाही ओव्यामुळं, म्हणून ही बाळाला धुरी द्यायची असते. तर कोणाची न्यू मॉम असतील, बेबी झालेले असतील तर नक्की अशी धुरी द्या, बाळाला खूप फायदा होतो आणि छान झोपसुद्धा लागते बाळाला. तर त्यासाठी ही धुरी देणं खूप चांगलं आहे. आमचं तर मस्त घेतो आणि मी पहिल्यांदा करत आहे म्हणून मी शेअर केलं.
बघितली असाल कशी धुरी घेतो. आता थोडा रडत होता, पण पहिला बिलकुल रडायचा नाही, <coughs> बिंदासपणे घ्यायचा. आणि आता सुद्धा बिंदासपणेच घेतो. ओवा वगैरे टाकलेला मी आणि लसणाची सालं. आता झोपलाय, त्या मस्त गुंडाळून गेल्यात बाबूला. आता पटकन ना चादर बदलून घेते, कारण घाण होते, लघवी वगैरे करतो आणि संडाससुद्धा जरा चादरीवर, आणि 2-2 3-3 दिवसांनी बेडशीट बदलली पाहिजे बाळ असल्यावर. अशी तर आपल्याला 4-5 दिवस चालते, पण बाळ असल्यावर रोज बदलली पाहिजे. काल ब्लँकेटसुद्धा धुवून काढला, मशीनमध्ये धुतला म्हणजे पटकन सुकून जातो. आता खालीच ठेवलं आहे बाळाला, तर पटकन ना चादर बदलून घेते आणि मग वरती झोपवते त्याला. चलो.
बेडशीट आणले, टाकून घेते पटकन. बाळाला झोपवलं खाली. एका बाळाची आंघोळ बाकी आहे. त्याला दिले आईने खिचडी बनवले, तर त्याला नाश्ता करायला दिले. आज मस्त केस धुतली. काल रात्री केसाला तेल लावला, पहिला लावायची तसा नाही लावायला भेटला एकदम मस्तपैकी, पण थोडासा लावला. केस धुतले आज. पटकन चादर टाकून होते.
बबूला असा ओ बी ए बी गोबी.
हा.
ओय पांढरू, चला डोळे उघडा.
डोळे उघडलेत, नुसते डोळे उघडा.
ओय अरे सोडते कशाला?
काय शोरते कशाला? गौरांशला खोकला आणि मला खोकला, काय केलेलं नाही. काढा द्यायला लागेल गौरांशला.
बाबू चला डोळे उघडा.
केवढं डोळे उघडायचे बाळाचे? हा.
दूध पिते का? दूध पिला.
येडाच आहे, येडा आहे का शान आहे गौरांश तू? गंधा पोरगाशी फटके देव.
घे घे दूध.
जाऊ दे, दे दे बाळाला दे. येडा आहे बाबडो.
पिला ना दूध? चला.
दंगड तकड दंगड तकड दंगड तकड दा.
आज गौरांश नवीन कपडे घाल. आज इकडं बोल, एकादशीच्या बोल.
एक दिवसाच्या हार शुभेच्छा.
हर हर शुभेच्छा.
हर हर महादेव.
एकादशीला कोणाचं पूजन करतात गौरांश?
महादेवाची.
कोणाचं नीट सांग, नखरे करू नको.
विठ्ठलाचं माझ्या.
विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल रखुमाईचं. आणि माझ्या पिल्लू बघा, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई.
दे दे दे, कंटाळला दे. मंडळी, आता जेवण झाले, वाजले, हा गौरांश, 1:45. आणि याचं काय चाललंय बघा. याला भरवते मी जेवण आणि याने पाय माझ्या पायाच्या खाली माझ्या काय ठेवलंय बघा, दाखवते तुम्हाला. दाखवेपर्यंत काढलं त्याने. एक दाखव नीट. पाय ठेवतो आणि माझ्या पाय द्यायला लावतो. केवढा पसारा काढलाय. धर.
नको.
झालं एकच.
नको.
एकच घास राहिलेला, नखरे करतोय आता.
नाही, नखरेवाली पकडून भुक्कड गई.
तोंड केवढं चालतंय बघितलं? जास्तच चालवायला लागलाय हो आता. <clears throat> या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी नक्कीच तो बोर्डिंगमध्ये जाणार असा वागला तर.
ए तू माझी माझी कसं रेडी होते असे?
का बनवू दे ना, सगळ्या पोरांना माहिती पडेल गौरांश कसा वागतोय घरात.
आता.
आता मार खाणार तू, आता मार खाणार. मार खाऊन खाऊन दगड झालाय गौरांश. झालाय ना दगड? हा गौरांश, दगड झालाय ना तू? काय रे, काय केलं? आ आ टोचलं मूर्ख, काढ.
अरे.
याच्यात टाकते. केवढं डोकं आहे त्याला. येड लावतोय पोरगा रे. एक तर आपला मस्त झोपलाय. दाखवायचं की मी किती शहाणा आहे, तर तू काय करतो? दाखवतो मी किती येड आहे, असं करतो गौरांश.
मम्मा, हे काढून दे ना.
अरे, दुसरी पोरं पण अशीच करतील तुझ्यासारखी. तू चांगलं वागायचं, चांगलं दाखवायचं की चांगलं वागायचं, मम्मीचं ऐकायचं, पप्पाचं ऐकायचं, सगळ्यांचं ऐकायचं, उलट बोलायचं नाही.
अरे, पाय ठेवू ना.
तुझं ठेव ना, याच्यावर पाय ठेवायला लावतोय मला. हम्म?
आता मम्मी पाय ठेवला.
चला, हात धुऊ दे.
मम्मा, बघितलं का?
बाळाने ना बाबांच्या बेडवर सुसू केली तर गौरांशला केवढं बरं वाटलं का रे, सांग.
आणि की बाबा माझे केलं नाही.
बरं झालं म्हणते, पुसू नको पुसू नको, बाबा खेळत नाही ना त्याच्यासोबत म्हणून म्हणते राहू दे.
ओ, माझा गोड गोड पिल्लू माझ्यासोबत बघतोय बघा.
हसल्या नाही. ठेवू ना.
आता माझ्या सोनं, आता माझं सोनं, आता माझं.
नुसता चिवळत असतंय.
बघा माझ्या बब्बूचे हात केवढे आहेत. बब्बू असं कर, बघा माझ्या बब्बूचे हात केवढे आहेत. अशी आणि बब्बू केवढे.
नको सारखी पप्पी देव गौरांश, चांगलं नसतंय.
हॅपी बर्थडे माजू, हॅपी बर्थडे माजू.
सदृष्ट काढू दे. बाबडू, आता हॅपी बर्थडे. आता एक महिना होईल बाळाला. हॅपी बर्थडे बाबडू. दादाच्या तोंडाला चिकट टेप लावणार आहे आता मी.
आटू माझा सोनू, आटू हा बोलते ना, हा बोलते ना, हा बोलते ना.
हा चला चला चला. वाजलेत 7:15.
माझे माझे बब्बू हा बोलतो ना, बोलतो ना, बोलतो. आजो.
मंडळी, आता मी परत चपाती खायला घेते कारण भूक लागतं आता फिडिंग मुलं. <clears throat> आणि तिकडं सगळं चालू आहे तयारी बारशाची, म्हणजे फोन करून ठेवतात सगळ्यांना जे इकडचे नातेवाईक आहेत त्यांना. आता माझे मी नंतर करेल, अजून टाईम आहे समजा, आणि कधी येते तुम्हाला समजेलच. तर आत्ताच फोन करून ठेवतात बाबा हे सगळे इकडच्या नातेवाईकांना जेवढे ओळखीचे आहेत ते. तर अशी बारशाची आणि जोरदार बारसा आहे आमचं. तर थोडंसं असं म्हणजे घरातल्या घरात, म्हणजे माझ्या इकडची थोडी आणि इकडची थोडी ताई वगैरे किंवा नंदिनी वहिनी वगैरे असं असं वाटलेलं मला. पण बाबा बोलतात जोरात करूया, तर मग जोरात आहे बारसा. <laughs> दोन दोन पोरं झाल्या बोल. तर असं आहे. तर ब्लॉग इथंच एंड करतो. गौरांश, पप्पाला सांग आंघोळीला चला.
पप्पा आंघोळीला चला.
चला, ब्लॉग एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. खूप मोठा ब्लॉग होईल म्हणून इथंच एंड.